रक्षाबंधन स्पेशल आज आपण पाहतोय ओल्या नारळाची बर्फी. तर ही बर्फी पहा, ह्याला तुम्ही वडीही म्हणू शकता, अगदी मस्त झालेली आहे. आता मस्त आपण ह्याचे काप करणार आहोत. अजिबात तुम्हाला बाहेरून आणायची गरज नाही रक्षाबंधनाला स्वीट, घरच्या घरी ही फक्त 2 ते 3 साहित्यात तयार होते, तर हीच तुम्ही बनवा. तर ही बर्फी पहा, अगदी बाहेरच्या सारखी दिसत आहे आणि ह्याला चमकही खूप छान आलेली आहे. तुम्ही जवळूनही पाहू शकता. अगदी नारळाचा चव अगदी सोप्या पद्धतीने तयार करण्यापासून ते शेवटपर्यंत ही बर्फी कशी बनवायची सविस्तर कृती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच पहा. रेसिपीला सुरुवात करणार आहोत आपण. इथे पहा, ओला नारळ घेतलेला आहे मी आणि आता तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने नारळाचा चव तयार कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, पहिले चाकूने याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. नारळ ओला असल्यामुळे ह्याचे काप करायला अजिबात त्रास होत नाही, अगदी सहजासहजी कापले जातात. तुम्ही डायरेक्टली हा नारळ किसूनही नारळाचा चव तयार करू शकता, पण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर पहा, अशा प्रकारे मी याचे काप करून घेतलेले आहे. मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये हे काप घालायचे आहे आणि छान आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे. तर पहा, फक्त एक 5 सेकंदात हा अशा प्रकारे नारळाचा चव मिक्सरमध्ये तयार होतो. अजिबात कष्ट पडत नाही नारळ किसायचे. तर पहा, एका भांड्यामध्ये मी हे काढून घेणार आहे. किती आहे आपल्याला हे चेक करायचे आहे. तर एका भांड्याला थोडेसे कमी आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे प्रमाण सांगत आहे मी, त्यामुळे ह्याने मी मोजून घेणार आहे. आता इथे पहा, गॅसवर एक मी कढई ठेवलेली आहे. ह्यामध्ये पहिले आपण घालणार आहोत अर्धा चमचा तेल. त्यानंतर तेल घातल्यानंतर तेलाचा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी हा नारळाचा चव जो आहे तो घालून घेते. गॅस अगदी आपण मंद आचेवर केलेला आहे. खाली हा जो चव आहे नारळाचा तो चिटकू नये यासाठी आपण तेल घातलेलं आहे. आता 5 मिनिटं छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे असं परतून घेताना काय होतं, नारळाचा चव आपण केल्यामुळे नारळ लवकर हे आपला भाजला जातो आणि थोडासा याचा कलर असा ब्राउनिश असा तुम्हाला दिसत असेल. तर भाजून आपण ह्याचा कलर असा झालेला आहे, तर काहीच हरकत नाही. ह्याची चवही खूप छान लागते, तुम्ही नक्की अशा प्रकारे करून पहा. इथे पहा, आता 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर छान मी भाजून घेतलेला आहे नारळाचा चव. आता ज्या वाटीने नारळाचा चव घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला ह्यामध्ये मोजून अर्धा वाटी साखर घालायची आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही जास्तही करू शकता किंवा कमीही करू शकता. आता ही साखर ह्यामध्ये छान अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. गॅस हा आपल्याला कुठेही वाढवायचा नाहीये, अगदी कमी गॅसवर आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. एक अजून 2 ते 3 मिनिटं आपण मंद गॅसवर परतून घेणार आहोत. तर पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर असा कलर झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत छोट्या वाटीने अर्धा वाटी दूध.
आता पहा, परत हे दूध आपल्याला ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातल्याशिवाय ही जी साखर आहे ती ह्यामध्ये मेल्ट होत नाही लवकर, त्यामुळे इथे आपण दुधाचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता दूध घातल्यानंतर साखर मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये मी काजूचे कापही घातलेले आहे. काजूचे काप घालणे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता. आता यातील साखर जी आहे ती मेल्ट होईपर्यंत आपल्याला अगदी मंद गॅसवर हे परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाहीये. ह्यामध्ये दूध घातल्यामुळे ह्याला वडीचं टेक्स्चर येतं आणि अगदी एकसंगत असं हे मिश्रण तयार होतं. नाहीतर तुम्ही इथे जर दूध वापरलं नाही तर तुमची ही वडी अगदी कडक अशी तयार होते. त्यामुळे नक्की तुम्ही ह्यामध्ये सांगितल्याप्रमाणे दूध वापरा. तर तुम्ही पाहू शकता अगदी घरच्या साहित्यात ही ओल्या नारळाची बर्फी तयार होते. अशा प्रकारे तुम्ही सुक्या नारळाची केली तरीही चालेल. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मिश्रण घट्टसर असे झालेले आहे आणि चमकही मिश्रणाला आलेली आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला घट्टसर मिश्रण हवे आहे. गॅस बंद करायचा आहे आता आपल्याला लगेच. अगदी बाहेरच्या बर्फीसारखी ह्या मिश्रणाला चमक आलेली आहे आणि अगदी घरच्या साहित्यात आपण हे बर्फी जी आहे ती तयार केलेली आहे. कोणीही सहज बनवू शकतात घरच्या साहित्यात. ओला नारळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही सुका नारळाचीही बर्फी तयार करू शकता, काहीच हरकत नाहीये. तर पहा, आता आपल्याला करायचा आहे गॅस बंद आणि लगेच आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. प्लेटला मी थोडंसं तेल आधी ग्रीस करून घेतलेलं आहे, त्यानंतर आपण ह्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता पहा, व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे हे मिश्रण आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. सर्व चमच्याने थापले जात नसेल तर हाताला थोडासा गार पाण्याचा हात लावायचा आणि हातानेही तुम्ही अशा प्रकारे मिश्रण हे थापू शकता. हाताने खूप छान थापले जाते चमच्यापेक्षा. तर पहा, गरम असतानाच आपण हे अशा प्रकारे थापून घेतलेले आहे. आता ह्यावर मी गार्निशिंगसाठी एक काजू लावणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी छान सेट झालेली आहे आणि आपण ही आता अगदी थोडी थंड होऊन देणार आहोत. कोमट असताना आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. पूर्ण थंड झालेली नाहीये बर्फी, थोडीशी कोमट आहे. तर कोमट असतानाच आपण अशा प्रकारे ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. चला आता मग इथे मी ह्याच्या छान अशा प्रकारे वड्या पाडून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ही वडी जी आहे ती पूर्ण थंड होऊ द्यायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की वडी आपली कशी झालेली आहे ते. आता पहा, पूर्ण थंड झालेली आहे. एक काढून पाहूयात आपण ह्यातील. तर पहा, मस्त अशी जशी खजूर बर्फी असते त्या प्रकारे ही दिसत आहे आणि अगदी चमक आलेली आहे बर्फीला. तुम्ही पाहू शकता, अगदी बाहेरची जशी बर्फी असते त्या प्रकारे ह्याला चमक आलेली आहे. आणि नक्की बनवून पहा या रक्षाबंधनाला. बनवण्यास अतिशय सोपी आणि खाण्यास अतिशय टेस्टी, गॅसचीही बचत होते, कमी साहित्यात तयार होणारी ही ओल्या नारळाची वडी किंवा बर्फीही म्हणू तुम्ही शकता. तर बनवून पहा आणि कशी झाली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.